19 फेब्रुवारी शिवजयंतीचा दिवस. याच दिवशी गुंड गजा मारणेच्या टोळीतील गुंडांनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा निकटवर्तीय देवेंद्र जोग याला मारहाण केली होती. मंत्र्याच्या जवळच्या व्यक्तीलाच मारहाण करण्यापर्यंत मारणे टोळीची मजल गेल्याने मोठी खळबळ उडाली होती. त्यानंतर केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या मुरलीधर मोहोळ यांनी पुणे पोलिसांना खडे बोल सुनावले होते आणि आरोपींवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना पुणे पोलिसांनी दिल्या होत्या. त्यानुसार पुणे पोलिसांनी कारवाई केली असून खुद्द gaja marne यालाच या संपूर्ण प्रकरणात अटक करण्यात आली आहे. मारहाण झालेल्या या प्रकरणात पुणे पोलिसांनी आता गुंड gaja marne याच्यावर देखील गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर gaja marne स्वतः पोलिसांसमोर हजर झाला. सोमवारी सायंकाळी gaja marne आईसोबत कोथरूड पोलीस ठाण्यात हजर झाला. पुण्याचे मालक अशी बिरुदावली मिरवणारा gaja marne पोलिसांसमोर येताच सुतासारखा सरळ झाला. पोलिसांनीही त्याला त्याची जागा दाखवत इथे इथे बसायचं असं म्हणत चक्क जमिनीवर बसवलं. त्यानंतर कुठलीही तक्रार न करता gaja marne हात जोडून जमिनीवर बसला. दरम्यान या संपूर्ण प्रकरणात gaja marne याचा रोल नेमका काय आहे हे अद्याप स्पष्ट झालं नाही. आज त्याला कोर्टात हजर केलं जाईल आणि त्याचा नेमका गुन्हा काय आहे हे स्पष्ट होईल. तत्पूर्वी पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी याविषयी काय माहिती दिली पाहुयात.
ऑलरेडी या गुन्ह्यामध्ये 3 आरोपी अटक आहेत. अजून दोन आरोपी जे आहेत याच्यामध्ये ते वॉन्टेड आहेत. पोलीस त्यांचाही लवकर शोध घेत आहे आणि त्यांना पण अटक लवकरात लवकर करतील.
सर, या संपूर्ण प्रकरणात gaja marne याचा रोल काय आहे? त्याला आपण कुठल्या कलमाखाली अटक केली?
जो 19 तारखेला दाखल झाला गुन्हा आहे, याच्यामध्ये 307 जो आहे BNS नवीन कायद्याप्रमाणे त्याच्यामध्ये 109 त्याला म्हणतात, BNS 109 प्रमाणे त्याच्यामध्ये ह्या सर्व आरोपींना याच्यामध्ये आपण ताब्यात घेतलेला आहे.
नाही, याच्यामध्ये Gaja Marneचा रोल काय आहे, तो कुठे होता, त्याच्या सांगण्यावरून हा संपूर्ण प्रकरण झाला काय? कारण आपण त्याला घटना घडून आता 4 ते 5 दिवस उलटून गेले आणि त्यानंतर त्याला आरोपी केलं आणि त्यानंतर अटक केलं. या संपूर्ण प्रकरणात Gaja Marneचा रोल काय आहे नेमका?
याच्यामध्ये पोलीस तपास सुरू आहे. याच्यामध्ये काही गोष्टीवर पोलीस तपास करत आहेत आणि जो काय रोल निष्पन्न होईल त्याप्रमाणे पुढची कारवाई पोलिसांनी केलेली आहे. स्पेसिफिक प्रत्येक आरोपीचा रोल काय आहे हे तपासामध्ये नंतर निष्पन्न होईल.
ओके, म्हणजे सर ज्या दिवशी हा संपूर्ण प्रकार घडला त्या दिवशी gaja marne स्वतः तिथे उपस्थित होता, त्या ठिकाणी मारहाण झाली त्या ठिकाणी?
सध्या ही प्रायमरी स्टेज आहे पोलीस तपासाची. याच्यामध्ये जसं जसं तपास पुढे जाईल त्याप्रमाणे सर्व तथ्य जे आहेत ते सामने येतील. आरोपींना अटक केलेले आहे, 2 अजून निष्पन्न झाले, त्याच्यापैकी gajanan marne याला ताब्यात घेतलेले पोलिसांनी. अजून याच्यामध्ये 2 आरोपी अजून वॉन्टेड आहेत आणि जसं जसं तपास पुढे जाईल.
दुसरीकडे ॲडव्होकेट विजयसिंह ठोंबरे यांनी gaja marne याची बाजू मांडली. या संपूर्ण प्रकरणात gajanan marne संशयित आरोपी आहे. त्या गुन्ह्यात आपलं नाव आल्याचं माहीत झाल्यानंतर gajanan marne स्वतः पोलिसात हजर झाला. त्याला पोलिसांनी अटक केली नाही. पोलिसांना सहकार्य करण्याची त्याची भूमिका असल्याचंही ठोंबरे यांनी सांगितलंय.
संशयित आरोपी पकडले गेले आहेत. त्यांना आज न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली. त्या रिमांड रिपोर्टमध्ये पाहिजे आरोपीमध्ये gajanan marne यांचं नाव आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांना सल्ला दिल्यानंतरून त्यांनी ताबडतोब पोलीस स्टेशनला कोथरूड पोलीस स्टेशनला ते हजर झालेले आणि आता ते पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. सदरची नाही, अटक वगैरे काही नाहीये.
म्हणजे त्यांना अटक नाही झाली, ते हजर झाले.
त्यांना ते स्वतःहून पोलिसांना सहकार्य करण्यासाठी हजर झालेले आहे. त्यांचाही पुणे पोलिसांना पूर्ण भरोसा आहे की त्याच्यामध्ये सत्य बाहेर येईल. सदरची घटना ही एक ऍक्सिडेंट टाईप होती. दोन गटांमध्ये ती भांडणं झाली. भांडणं झाल्यानंतर जे मारणारे लोक होते त्याचं कधीही कोणी समर्थन करणार नाही. त्या लोकांना अटक झाली, तेही संशयित लोक आहेत. त्यांना अटक झाल्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडी देऊन ते जेलला सुद्धा गेले. परंतु यांचा काय संबंध आहे आणि यांना कशासाठी आतमध्ये घेतलं ते उद्या तपासाच्या रिमांड रिपोर्टमध्ये आपल्याला समोर येईल. मत अथवा मारणे, gajanan marne याचा कुठल्याही प्रकारे संबंध दिसून तसा येत नाही. परंतु आता हे सत्य सांगण्यासाठी हे काम कुणाचं आहे तपासून घ्यायचं? पोलिसांचं. मग ते पोलिसांना जाऊन ही सगळी माहिती सांगतील. ज्यावेळेस त्यांचं नाव आलं, त्यांनी आम्हाला सल्ला विचारला, त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही पोलिसांकडे जाऊन हजर व्हा, पोलिसांना संपूर्ण सहकार्य करा, पोलीस तुम्हाला न्याय देतील.
मारहाण करणारा जो मुख्य आरोपी आहे तो गजाननचा भाचा असल्याचं सांगितलं जात आहे. वारंवार ते समोर आले आणि त्यामुळे टोळी प्रमुख म्हणून त्यांना अटक झाली, अशा पद्धतीचं पोलिसांचं सांगणं.
नाही नाही नाही, जरी समजा कोण नातेवाईक असेल किंवा कोण असेल तरी त्याला कधी सांगितलं गेलं नाही की अशा प्रकारे कुठली हिंसा करायची आहे. आणि कुठल्या नातेवाईकांनी कुठला जर समजा वाईट प्रकार केला तर त्याच्यासाठी त्याच्या ज्या मुख्य नातेवाईक आहे त्याला तर आरोपी किंवा आपल्याला जबाबदार धरता येणार नाही. मग हाच तपास आहे ना, हाच तपास पोलीस करतील की जो भाचा आहे त्याला ह्यांनी काय सांगितलं होतं का, ह्यांच्या सांगण्यावरनं काय झालं का, पूर्वीचं त्यांच्यामध्ये काय कुठला नेक्सस आहे का, हा सगळा तपासला जाईल.
दरम्यान कोथरूड पोलीस ठाण्यात हजर झालेल्या गजा मारणेला पोलिसांनी अटक केली. आज त्याला कोर्टात हजर केलं जाणार आहे आणि त्याच्यावर नेमकी आरोप काय आहेत हे समोर येईल. मात्र पुणे पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणात आता मोक्का कायद्यानुसार कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या संपूर्ण प्रकरणात 27 आरोपी पोलिसांच्या रडारवर असल्याची माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. आणि या प्रकरणात मोक्कानुसार कारवाई झाली तर ती मारणे टोळीसाठी मोठा धक्का असेल.